नमस्कार लाडक्या बहिणींनो, मी विनोद मादनकर. लाडक्या बहिणींनो, E-KYC करण्याकरता फक्त आता 4 दिवस उरलेले आहे. 31 डिसेंबर 2025 ही शेवटची तारीख आहे. या ठिकाणी E-KYC करण्याकरता लाडक्या बहिणींना या ठिकाणी एक वेळा मुदत वाढवून देण्यात आलेली आहे आणि आता ही मुदत 31 डिसेंबर 2025 आहे. यानंतर लाडक्या बहिणींना E-KYC करण्याकरता मुदत या ठिकाणी वाढवून मिळणार नाही. या ठिकाणी महाराष्ट्र राज्याच्या महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे मॅडमनी या ठिकाणी ट्विट दिलेले आहे, ते आपण या ठिकाणी बघूया. अदिती तटकरे मॅडम यांचे ट्विट: लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ अखंडपणे सुरू ठेवण्यासाठी E-KYC प्रक्रिया पूर्ण करणे अत्यंत आवश्यक आहे. यासाठी 31 डिसेंबर 2025 ही अंतिम तारीख असून आता केवळ शेवटचे 4 दिवस उरले आहेत. सर्व लाडक्या बहिणींनी आजच आपली E-KYC प्रक्रिया पूर्ण करावी ही नम्र विनंती. लाडक्या बहिणींनो, E-KYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी अंतिम तारीख 31 डिसेंबर 2025 आहे. केवळ 4 दिवस बाकी आहे. सर्व लाडक्या बहिणींनी योजनेचा लाभ अखंडपणे सुरू ठेवण्यासाठी आजच E-KYC प्रक्रिया पूर्ण करावी ही नम्र विनंती, अशी अदिती तटकरे मॅडमने या ठिकाणी केलेली आहे. अशा प्रकारे लाडक्या बहिणींनो, E-KYC ची 31 डिसेंबर 2025 ही तारीख आहे आणि आता माहे नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता जमा होण्याबाबत सर्वांना या ठिकाणी उत्सुकता लागलेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, ज्यावेळेस 31 डिसेंबर 2025 ही तारीख या ठिकाणी संपेल आणि सर्व लाडक्या बहिणींची E-KYC ची प्रक्रिया या ठिकाणी पूर्ण होईल आणि ज्या पात्र महिला या ठिकाणी आहेत त्या सर्व पात्र महिलांना माहे नोव्हेंबर डिसेंबर 2025 चा हप्ता हा ती संक्रांतीच्या अगोदर या ठिकाणी त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, अशी एक महत्त्वपूर्ण माहिती या ठिकाणी मिळालेली आहे. अशा प्रकारे लाडक्या बहिणींनो, ही होती E-KYC तसेच माहे नोव्हेंबर डिसेंबर 2025चा हप्ता जमा होण्याबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट. असेच नवनवीन महत्त्वपूर्ण माहिती करता या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्रमंडळींना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.